नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. 4 जून रोजी लोकसभेचे निकाल जाहीर झाले आणि त्याच्यानंतर आता हळूहळू चित्र स्पष्ट होऊ लागलेलं आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा देशात सत्ता स्थापन करताना दिसत आहेत. तेलगू देशमचे नेते चंद्राबाबू नायडू यांनी मोदींना पाठिंबा जाहीर केल्यानंतर ही बाब आता पुरेशी स्पष्ट झालेली आहे. 2014 आणि 2019च्या तुलनेमध्ये भाजपला कमी यश मिळाल्यामुळे नरेंद्र मोदी यांचं नाक कापलं गेलं आहे, अशा प्रकारचा दावा उबाठा शिवसेनेचे नेते करतायत. वस्तुस्थिती नेमकी उलट आहे. या निवडणुकीमध्ये ठाणे, कोकण आणि MMR क्षेत्रातून उबाठा शिवसेनेचा सुपडा साफ झालेला आहे. महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा लढल्यानंतर सुद्धा उबाठा शिवसेनेला 2 आकडी संख्यासुद्धा गाठता आलेली नाही आहे. जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा केंद्रामध्ये सरकार स्थापन करणारे नेते म्हणून इतिहास नरेंद्र मोदी यांची नोंद घेईल. नेहरू जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा परिस्थिती अशी होती की देशामध्ये विरोधी पक्षांचं फारसं अस्तित्व नव्हतं, त्यामुळे सलग 3 वेळा पंतप्रधान होणं शक्य होतं. परंतु त्याच्यानंतर हा विक्रम करणं कुणालाही जमलं नाही. अगदी इंदिरा गांधींना सुद्धा जमलं नाही. इंदिरा गांधी 10 वर्षाच्या सत्ताकाळानंतर पराभूत झाल्या होत्या. नरेंद्र मोदी यांनी हा विक्रम केला आणि तो अशा परिस्थितीमध्ये केला जेव्हा विरोधी पक्ष मजबूत आहे. विरोधी पक्ष नरेंद्र मोदी यांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी एकवटलेला आहे आणि जॉर्ज सोरोस यांच्यासारखे आंतरराष्ट्रीय NGO mafia Narendra Modi यांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी उत्सुक आहेत, त्याच्यासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करतायत. आपल्याला आठवत असेल की जॉर्ज सोरोस यांनी नरेंद्र मोदी यांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी $1 बिलियन तरतूद केली होती. म्हणजे किती पैसा परदेशातून खर्च करण्यात आला असेल याची आपण कल्पना करा. अशा परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा सरकार स्थापन करण्याच्या स्थितीत आहेत. वारंवार सत्ता मिळवणं हे फक्त भाजपला शक्य झालेलं आहे. गुजरात, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, मध्य प्रदेश या राज्यामध्ये भाजपने सत्ता मिळवली आणि वर्षानुवर्ष सत्ता टिकवली. काँग्रेसलाही कधी जमलं नाही. काँग्रेस एखाद्या राज्यामध्ये सत्ता स्थापन करते आणि पुढच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा पराभव होतो, कारण सत्ता टिकवण्यासाठी काम करावं लागतं आणि भाजपचे नेते अहोरात्र राबतात, जनतेसाठी काम करतात आणि त्याच्यामुळे त्यांची सत्ता टिकते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांना 2.5 वर्ष सत्ता मिळाली होती, परंतु पुढची सत्ता त्यांना टिकवता आली नाही, त्यांनी सत्ता हातून गमावली. अशा परिस्थितीमध्ये 140 कोटी लोकसंख्या असलेल्या देशामध्ये नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा सरकार स्थापन करतायत, ही बाब उल्लेखनीय आहे, लक्षणीय आहे आणि याचं निश्चितपणे कौतुक केलं पाहिजे. काल निकाल लागले आणि आज भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या पडझडीबाबत एका पत्रकार परिषदेमध्ये विश्लेषण केलं. देवेंद्र फडणवीस यांनी या पत्रकार परिषदेमध्ये जे आकडे दिले आहेत ते आकडे थक्क करणारे आहेत. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या जागांमध्ये प्रचंड मोठा फरक आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीला 17 जागा तर महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्यात, एक जागा अपक्षाला मिळालेली आहे. परंतु दोघांच्या मतामध्ये फक्त 0.3% फरक आहे.
महाविकास आघाडीला 43.51% मतं मिळाली आहेत, तर महायुतीला 43.60% मतं मिळालेली आहेत. म्हणजे आपण कल्पना करा, अर्ध्या टक्क्यापेक्षा सुद्धा हा फरक कमी आहे. दुसऱ्या बाजूला त्यांनी मतांचा आकडा सुद्धा सांगितला. महाविकास आघाडीला मिळालेली एकूण मतं 2 कोटी 50 लाख आहेत, तर महायुतीला 2 कोटी 48 लाख मतं मिळालेली आहेत, म्हणजे फक्त 2 लाखांचा फरक. आणि तिसरा गमतीदार आकडा त्यांनी सांगितला तो मुंबईचा. मुंबईमध्ये महायुतीला मोठा धक्का बसलेला आहे, परंतु महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला 2 लाख मतं जास्त मिळालेली आहेत. अर्थ स्पष्ट आहे की महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या यशामध्ये खूप मोठा फरक जरी असला तरी मतदारांनी महायुतीकडे पाठ फिरवली आहे यात काही तथ्य नाही आहे. 2019मध्ये भाजपला 27.84% मतं मिळाली होती. यंदाच्या निवडणुकीमध्ये हा टक्का फक्त 1.5ने कमी झालेला आहे. याचा अर्थ महायुतीचा मतदार आजही महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. फक्त निवडणुकीमध्ये काही गणितं चुकतात आणि तशी गणितं या निवडणुकीमध्ये चुकलीसुद्धा आहेत. फडणवीसांनी न सांगितलेला आकडा मी तुम्हाला सांगतोय. गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला 23.50% मतं होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या एकत्रित मतांचा जो टक्का होता तो 32% होता. म्हणजे आज शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची जर मतं आपण जोडली तर ती एकत्रित मतं साधारण 56% होतात. प्रत्यक्षात या आघाडीला 43.90% मतं मिळालेली आहेत. याचा अर्थ जी एकत्रित मतं आहेत त्याच्या तुलनेमध्ये 13% मतं कमी पडलेली आहेत आणि जी मतं मिळाली आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मुस्लिम मतांचा भरणा आहे. म्हणजे आपण कल्पना करा की हिंदूंची मतं या आघाडीला किती पडली. आता नाक कापण्याच्या चर्चेबद्दल बोलू. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सेनापतीपद उद्धव ठाकरे यांच्याकडे सोपवण्यात आलं होतं. त्यांच्या पक्षाला सर्वाधिक 21 जागा लढवण्यासाठी देण्यात आल्या होत्या. त्याच्या खालोखाल 17 जागा काँग्रेसने लढवल्या आणि सगळ्यात कमी जागा शरद पवार गटाने 10 जागा लढवल्या. परंतु काँग्रेस आणि शरद पवार गटाचा जो स्ट्राईक रेट आहे तो जबरदस्त आहे. शरद पवारांनी 10पैकी 8 जागा जिंकल्या, काँग्रेसने 17पैकी 13 जागा जिंकल्या, परंतु उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला दिलेल्या 21 जागांपैकी निम्म्या जागासुद्धा जिंकता आल्या नाहीत. त्यांनी फक्त 9 जागा जिंकलेल्या आहेत. काँग्रेसने गेल्या निवडणुकीमध्ये फक्त 1 जागा जिंकली होती. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या पुनरुत्थानाचं श्रेय पूर्णपणे उद्धव ठाकरे यांना जातं, कारण उद्धव ठाकरे यांच्या साथीमुळेच काँग्रेसने इतकं भव्य यश मिळवलेलं आहे. परंतु उद्धव ठाकरे यांची परिस्थिती काय, तर 12 जागांवर त्यांना माती खावी लागली आणि त्यांनी ठाणे, MMR आणि कोकण हे 3 महत्त्वाचे बालेकिल्ले साफ गमावले आहेत. संभाजीनगरमध्ये सुद्धा त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे. इथे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे विजयी झालेले आहेत. म्हणजे जे लोक औरंगजेबाच्या कबरीवर सजदा करतात त्यांचा पराभव भुमरे यांनी केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं विशेष कौतुक. इथे MIMचे इम्तियाज जलील यांचा पराभव झालेला आहे. इम्तियाज जलील हे महाराष्ट्रातून विजयी झालेले एकमेव मुस्लिम खासदार होते आणि त्यांच्या पराभवामुळे महाराष्ट्रामध्ये यंदा एकही मुस्लिम खासदार विजयी झालेला नाही आहे. महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यापासून आदित्य ठाकरे वारंवार एकनाथ शिंदे यांना आव्हान देत होते की मी ठाण्यात येऊन लढतो.
आदित्य ठाकरे बालबाल बचावलेले आहेत, कारण त्यांच्या पक्षाचे राजन विचारे जे विद्यमान खासदार होते त्यांचा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नरेश म्हस्के यांनी दणदणीत पराभव केलेला आहे. अर्थात या विजयामध्ये संजीव नाईक, मंदा म्हात्रे, भाजपच्या अपक्ष गीता जैन आणि संजय केळकर या भाजपच्या आमदारांचा जबरदस्त मोठा रोल आहे. या सगळ्या लोकांनी मेहनत केली आणि त्याचा परिणाम म्हस्के यांच्या दणदणीत विजयामध्ये झालेला आहे. कल्याण डोंबिवलीमधून श्रीकांत शिंदे यांचा विजय, पालघरमधून हेमंत सावरा यांचा विजय हे सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला झटके आहेत. कोकणामधून तर ते अगदी साफ झालेले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. उद्धव ठाकरे यांचे खंदे समर्थक विनायक राऊत इथून पराभूत झालेले आहेत. तीच परिस्थिती रायगडमध्ये. रायगडमध्ये अनंत गीते यांचा सुनील तटकरे यांनी दणदणीत पराभव केलेला आहे आणि त्याच्यामुळे कोकण, ठाणे आणि एमएमआरमधून उद्धव ठाकरे यांचा पक्ष हद्दपार झालेला आहे. उद्धव ठाकरे यांना झटका बसेल अशा बऱ्याच गोष्टी या निवडणुकीमध्ये घडलेल्या आहेत. दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंत विजयी झाले खरे, परंतु वरळी मतदारसंघामधून त्यांना फक्त 6,000चा लीड आहे. आणि कल्पना करा की ज्या मतदारसंघातून आदित्य ठाकरे विजयी झाले तिथे उबाठा शिवसेनेची परिस्थिती काय आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पराभूत झालेले उबाठा शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या पराभवामुळे पक्षातली दुफळी ठसठशीतपणे समोर आलेली आहे. दगाबाजीमुळे आपला पराभव झाला असं खैरे यांनी स्पष्ट केलं आहे. लवकरच याबाबत दाद मागण्यासाठी आपण पक्षप्रमुखांशी चर्चा करणार आहोत असंही ते म्हणाले. त्यांनी स्पष्टपणे अंबादास दानवे यांच्याकडे अंगुली निर्देश केलेला आहे. त्यामुळे उबाठा शिवसेनेच्या नेत्याने मोदींचं नाक कापलं गेलं आहे अशा भ्रमात राहू नये. त्यांनी स्वतःचं अपयश मोजावं, जोडावं आणि त्याचा हिशोब मांडावा. मोदी जिथे जातात तिथे मजबूती आणतात. गुजरातमध्ये जेव्हा ते मुख्यमंत्री झाले होते तेव्हा भाजपची परिस्थिती गुजरातमध्ये अत्यंत डळमळीत झाली होती. मोदी जिथे जातात तिथे मजबूती आणतात. त्याच्यामुळे बहुमताचा आकडा आज भाजपकडे नाही आहे, परंतु तो रालोआकडे आहे. रालोआचं सरकार मोदी त्याच मजबूतीने चालवतील आणि देशाला सुद्धा मजबूती आणतील. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.